बाबांनी दुःखी कष्टी गोरगरीब अंधश्रद्धेने गुरफटलेले व्यसनाधीन झालेले अशा लोकांकरिता सुख समाधान शांती मिळावी म्हणून दादा या पृथ्वी तलावावर मानव धर्म उभा केला. आज या मानव धर्मामध्ये लाखोंच्या पटीने सेवक मार्गात येत आहेत आणि मार्गात येऊन सुख समाधान शांती त्यांना मिळत आहे. आणि सुख समाधान शांती मिळाल्यावर तेच सेवक आज बाबांच्या शिकवणीला विसरत चाललेले आहेत. आणि ते सेवक करतात काय? दुसऱ्या सेवकांची निंदा करणे, दुसऱ्या सेवकांना मागे खिचणे, दुसऱ्या सेवकांची टांग खिचणे, दुसऱ्या सेवकांना वाईट विचारामध्ये गुरफटवणे, हे असे कार्य ते सेवक करतात. आणि म्हणून बाबांनी एकदा म्हटलं आहे की माझे सेवक या मार्गात सेवक लाखोंच्या पटीने येतील, परंतु माझे सेवक हे बोटावर मोजण्या इतकेच राहतील. या गोष्टीला पुरावा आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेत सांगितलं. ग्रामगीतेत प्रचार महिमा अध्याय 8वा आहे. त्या ठिकाणी राष्ट्रसंत म्हणतात की ऐसा अनुभव मज आला, सांगूनही न पटे जनतेला, वाटे काय करावे याला, ऐकतीना हे वेडे जन. आणि म्हणून दादा आपण आपला नंबर या बोटावर कसा लागेल, आपण आपल्या या मानव धर्म परिचय नावाची पुस्तक वाचून मानव धर्माची शिकवण कशी अंगीकृत करता येईल याकडे आपण लक्ष दिला पाहिजे. बोटावर नंबर कसा लागेल याकडे आपण लक्ष दिला पाहिजे.